नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधव जे असेल तर त्यांच्यापर्यंतच हा व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला विषय जो आहे तर टोमॅटो बाजार भावाच्या संदर्भामध्ये, तर फेब्रुवारी महिन्याच्या एंडपर्यंत टोमॅटोला बाजारभाव काय राहील हे आपण वारंवार पण एका एक मागे व्हिडिओ बनवला होता. पण त्याच्यानंतर काय झालं, पाऊस झाला आणि पाऊस झाल्याच्या नंतर पुन्हा एक पाऊस झाल्याच्या नंतर आपण अजून व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यानंतर पुन्हा काही शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की अजून एखादा व्हिडिओ बनवा की अंदाजित काही भाव सुधारण्याचे काही चान्सेस आहेत का. तर शेतकरी मित्रांनो, भाव सुधारण्याचे फेब्रुवारी एंड महिन्यापर्यंत तरी काहीच गुंजाईश नाही, कुठंच भाव सुधारू शकत नाही असं तर आपल्याला एक वातावरण दिसायला बघ मिळतंय बघायला. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं कारण बी तसं की उत्तर भारतामधले जे काही राज्य जे आहे तर भरपूर प्रमाणामध्ये नाही का पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये काय झालं तर नुकसान खूप झालेले आहे. आणि ह्यावर्षी पावसाळ्यामध्ये चांगले रेट राहिल्यामुळे टोमॅटोला बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांचे नाही का ऑगस्ट महिन्यामध्ये असेल बऱ्याचशा ठिकाणी पैसे झाले. मागच्या वर्षी पण काय झालं, उत्तर भारतातल्या लोकांचे भरपूर टोमॅटोमध्ये पैसे झाले होते, त्याच्यामुळं तिकडल्या शेतकऱ्यांनी पण भरपूर प्रमाणात टोमॅटो लागवड केलेली होती आणि त्याचा परिणाम तर आपण बघितला की थोडासा बऱ्याचशा शिवपुरीचे जे शेतकरी जे आहेत मध्य प्रदेशमधले काही जे राज्य मध्य प्रदेशमधले काही जे जिल्हे, इकडं छत्तीसगडमधले जे काही जिल्हे आहेत तिथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये आमचे टोमॅटोचे खूप पैसे झाले आणि याच्या आधी आमचे पैसे कधीच झाले नाही बा, या सीझनला आमच्या टोमॅटोचे पैसे कधीच झाले नाही. पण झालं काय, आपल्याकडं जो नोव्हेंबरमध्ये आणि ऑक्टोबरमध्ये जो पाऊस झाला या पावसामुळे आपल्याकडं नुकसान खूप जास्त प्रमाणामध्ये झालं आणि ते नुकसान झाल्यामुळं काय झालं, तिकडल्या त्यांचे जो टोमॅटो होता तर त्या टोमॅटोला नाही का तेजी येऊन गेली आणि तेजी आली म्हणजे त्यांच्या लागवडी पण भरपूर होत्या, माल पण भरपूर निघाला त्यांचा आणि पैसे पण चांगले झाले. पण आता काय झालं, आता उष्णता वाढली, त्यांच्या पण ज्या अतिप्रमाणात काही लागवडी ज्या झालेल्या होत्या त्यांच्यावाल्या तर त्या लागवडी पण आता त्यांचे पण माल नाही का चालू झाले आणि एकदमच मार्केटमध्ये आवक खूप कमी झाली आणि डिमांड सप्लाय कमी झाला. म्हणजे जिथं दहा गाड्या यायच्या होत्या तिथं पंधरा वीस गाड्या येत आहे, म्हणजे आवक खूप वाढल्यामुळं आज रोजी मार्केटमध्ये खूप मंदी आपल्याला टोमॅटोची बघायला मिळत आहे. आणि आपल्याकडे पण टोमॅटोचे जर बाजारभाव बघितले तर पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये किलोपर्यंत आज टोमॅटोचे बाजारभाव आहे आणि ते तर राहूच शकता, कारण की काय पंचवीस किलोचं आज भरती राहते आपली पेपर भरती, पंचवीस किलोचे पेपर भरती असल्यामुळं त्याला बाजारभाव जर आपण एक पाच रुपये ते सात रुपये जर धरलं तर तेच कॅरेट व्यापाऱ्याला एकशे वीस ते एकशे पन्नास रुपयेपर्यंत नाही कधी तर खर्च आहे त्याचा पेपर भरती असेल, लेबर चार्जेस असेल आणि तिथपर्यंत मार्केटला पाठवायला पण खर्च आहे म्हणजे, आणि तिथं जाऊन ते कॅरेट दोनशे अडीचशे तीनशे रुपयाच्या वर माल विकत नाही आज. त्याच्यामुळं हे भाव जे आहेत तर डाऊन झालेले आहे. आणि लोकलला काही जिल्ह्यांमध्ये जिथं टोमॅटो पिकत नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये तिथं जाऊ शकतो हा माल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे पण बाजारभाव काय चालू आहे कमेंटमध्ये नाही का नक्की सांगा दादा, म्हणजे आम्हाला पुढचा अंदाज पण द्यायला नाही का लक्षात येईल. आणि आपल्या महाराष्ट्रामधून जर बघितलं आज तर ग्राफ्टिंगची लागवड खूप झालेली होती टोमॅटोची आणि ग्राफ्टिंगचे टोमॅटो चालू असल्यामुळं काय भरपूर मार्केटमध्ये नाही का आवक आहे. भरपूर ठिकाणी नाशिक पट्ट्यामध्ये आपण गिरणारा पट्टा असेल, इकडं बसवंत पिंपळगावच्या वरतून जे वणी दिंडोरी साईडला जर काही असेल तर भर बऱ्याचशा ठिकाणी नाही का ग्राफ्टिंगची टोमॅटोची लागवड झालेली आहे. त्याच्यामुळे हा टोमॅटो आहे जास्त दिवसापर्यंत चालणार आहे, जास्त दिवस चालतो, त्याचे तोडे जास्त होतात. त्याच्यामुळे मार्केटमध्ये आवक ही कंटिन्यू असल्यामुळं भाव वाढायचे चान्सेस तर खूप कमी प्रमाणात असतात. आणि शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना आशा असते की लागवड काय आपण नाही का प्लॉट सोडून दिला की भाव वाढता बुवा, त्याच्यामुळं ह्यावेळेस प्लॉट सोडायलाच कोणी तयार नाही, जे आहे त्यालाच खतपाणी देऊन नाही का व्यवस्थित डेव्हलप करताय आणि माल तोडणं चालू आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट होता आणि फोन पण होते की पुढं लागवडी कशा करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, लागवडी कशा करायला पाहिजे हे तुम्हाला आधी पण मी सांगितलं होतं की तुमच्याकडे जे भांडवल आहे त्या भांडवलावर आधारित नाही का लागवडी करा, जास्त प्लॉट वाढवण्याच्या खर्चात पडू नका. कारण की होतं काय माहिती का, आपल्याकडे लागवडी वाढण्याचं कारण काय होतं, ज्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षी नाही का अर्धा एकर टोमॅटो लावेल राहतो आणि त्याला चांगला पैसा झाला तर तो पुढच्या वर्षी लगे एक एकर लावतो, दीड एकर लावतो. ज्या शेतकऱ्याचा एक एकर टोमॅटो राहतो त्याचे चांगले पैसे झाले का तो पुढच्या वर्षी लगेच दोन एकर तीन एकर लागवडी करतो. म्हणजे अशा प्रमाणामध्ये आपल्याकडे सध्या सर्रास हे वातावरण चालू आहे. आणि थोडी कुठं आपल्याकडे तेजी यायला दिसली, तेजी आली का लगेच शेतकऱ्यांच्या लागवडी चालू होऊन जातं. म्हणजे काय होतं, बेमोसमी लागवड पण आपण भरपूर प्रमाणामध्ये करतोय आणि त्याचा परिणाम आज आपल्याला नाही का बाजारभावावरती नाही का बघायला मिळत आहे. तर ह्या गोष्टी होत आहे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये. आता आपल्याकडं डिसेंबर आणि जानेवारीच्या खूप प्रमाणात लागवडी झालेल्या आहे महाराष्ट्रामध्ये. बऱ्याचशा ठिकाणी मी कमेंट पण वाचल्या होत्या आणि फोन पण आले होते मला शेतकऱ्यांचे की डिसेंबर जानेवारीमध्ये नाही का खूप प्रमाणात लागवडी झालेल्या आहे आणि त्याचा परिणाम कदाचित आपल्याला नाही का मार्चमध्ये पण बघायला मिळू शकतो. मी जानेवारी महिन्यातच सांगितलं होतं की म्हणजे लागवडीच्या अंदाजानुसार आता हे जे पाऊस झाला त्याचा परिणाम एकदम बाजारभावावर झाला, तो त्याचा परिणाम बाजारभावावर झाल्यामुळं तर कदाचित समजा खूपच भाव पडून गेले हो, पण फेब्रुवारीमध्ये बाजारभाव खूपच डाऊन राहतील हा पण नाही का आपण बाजारभावाचा अंदाज एक जानेवारी महिन्यामध्ये दिला होता. त्याचं कारण पण तसंच राहतं, कारण काय होतं जसं जसं तापमान कमी होत चा- वाढत चाललं तसं तसं उत्तर भारतातले जे टोमॅटो असतात ना त्यांची आवक पण वाढते आणि आपल्याकडले पण बा टोमॅटो असतात त्यांची पण आवक वाढते.
त्याच्यामुळं साहजिकच आहे ते भाव डाऊनच होत असतात. आणि राहिला विषय लागवडीचा शेतकरी मित्रांनो, तर लागवडी मी पहिले पण सांगितलंय, जास्त न लावता तुम्हाला जिथं एक एकरचं नियोजन आहे ना त्याच्याऐवजी तुम्ही अर्धा एकरच लावा आणि जेवढं तुमचं नाही का भांडवल घरचं असेल, तार बांबू असेल, ह्या गोष्टी ठिबक ड्रीप जेवढ्या गोष्टी तुमच्या घरच्या असेल ना तेवढीच हिंमत करा. जास्त वाढवा लावण्यात काही अर्थ नाही, कारण काय होतं भाव राहिले तर ठीक आहे, झाले तर नाही का लाख होतील, नाही तर मग राख होऊन जाईल, अशी गंमत आहे. त्याच्यामुळं बजेटमध्येच खर्च करा, कारण की दिवसमान बरोबर नाही. आज जर तुम्ही बघितलं तर कोणत्या शेतीमालाला मार्केटमध्ये आज भाव नाही आहे. दोन तीन पिकं जर सोडले तर त्याच्यामुळं जास्त नुकसान करून घेऊ नका, कारण की खतं खर्च, औषधी, लेबरचा खर्च हे काही एवढं सोपं नाही, खूप खर्च आहे आज शेतीला. त्याच्यामुळं थोडं बजेटमध्ये खर्च करा आणि लागवडी करा, बिगर लागवडीचं राहू नका. कारण काय होतं अचानक मध्ये आपण न लावलेला राहायचा आणि त्या टायमाला नाही का भाव येऊन जातो. त्याच्यापेक्षा थोडा थोडा प्लॉट करा पण कंटिन्यू करा, म्हणजे जेणेकरून एखाद्या लॉटमध्ये आपल्याला भाव जर मिळाला तर त्या लॉटमध्ये आपला नाही का टोमॅटो चालू राहतो. तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामधले जे भाव आहेत तर हे डाऊनच, खूपच डाऊन राहणार आहे आणि अशीच कंडिशन नाही का फेब्रुवारीच्या महिन्यापर्यंत राहणार आहे. पुढं जर मार्च महिन्यामध्ये जर काही बाजार भावामध्ये काही सुधारणा, काही बदल, चेंजेस जर होणार असेल तर नक्कीच आपण नाही का ते पण व्हिडिओ शेअर करू. तर शेतकरी मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा की तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पुढचे येणारे व्हिडिओ आहे तर हे तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतात आणि तुमच्या तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन पण मिळतं. तर चला भेटूया, धन्यवाद.